सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सासवड नगरपालिका निवडणुका 2025 या सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरील सर्व उमेदवार नगराध्यक्षासकट आपण निवडून द्यावे अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे आपल्या समोर आलेलो आहे. सासवड नगरपालिका मी 2009 साली आमदार झालो आणि तेव्हापासून जी परिस्थिती सासवड नगरपालिकेमध्ये आहे त्याच्यामध्ये कुठचाही बदल न आहे तेच आहे.
निघला का?
तालुका किती बदलला आपल्या सर्वांना माहिती, परंतु सासवडच्या बाबतीमध्ये तशा प्रकारची सत्ता आपल्याकडे नसल्यामुळे अनेक जरी कामे करायची इच्छा होती तरी निश्चितपणे त्यावेळेस कॉर्पोरेशनचे परवानग्या मिळायच्या नाहीत, NOC मिळायची नाहीत आणि म्हणून काही करता येत नाही. आज इथे सर्वच उमेदवार बसलेले आहेत, सगळ्यांची नावं घेत मी वेळ घालवणार नाही. त्याचं कारण असं आहे की 3 वाजता 3:30 वाजता एकनाथ शिंदे आपले मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री सिरममध्ये उतरत आहेत आणि तिथून खाली देवाची होळी फुरसुंगीमध्ये प्रचाराचा संपूर्ण एक आढावा आणि त्याचबरोबर फेरी, प्रभात कंप्लीट फेरी, रोड शो होणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की जी ही मंडळी माझ्याबरोबर येतील आलेली आहे, आपण यांना निवडून द्या. गाव पूर्णपणे बदलण्याचा, जसा मी तालुका बदलला तसा गाव पूर्णपणे बदलण्याची जी शक्ती आहे ती आमच्यामध्ये आहे. नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे आहेत. निश्चितपणे याच्या माध्यमातून आपण पुढची कामं करू. 1869 साली स्थापन झालेली नगरपालिका देशात म्हणे पहिली आली आहे. कशामुळे आली? ज्या नगरपालिकेला गटर नाही आजपर्यंत, कशी पहिली येते हो? ज्या नगरपालिकेला सार्वजनिक ठिकाणी शौचालय नाही, बाजारामध्ये शौचालय नाही, कॉलेजच्या आजूबाजूला शौचालय नाही, ग्रामीण भागातून बाजाराला आलेला माणूस असेल तर त्याला जायला कुठे सुविधा नाही, पियाला पाणी 8-8 दिवसानंतर.
प्यायला पाणी 8-8 दिवसानंतर, तरी देशात पहिली. कचऱ्यावर व्यवस्था, प्रक्रिया व्यवस्था बरोबर होत नाही, तरी देशात पहिली. मी आता त्या डिपार्टमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटचं मी पत्र लिहिलंय का की तुमचे निकष काय? असं बोललं जातं की बारामती हे देशातलं सगळ्यात प्रगत असं शहर, त्या बारामतीपेक्षाही पुढे आमचं शहर. वा रे वा, किती पैसे दिले ते जरा सांगावं आणि त्याचा पोस्टमॉर्टम पुढच्या काळामध्ये मला ते उत्तर येतील. मी पीएम ऑफिसला सुद्धा लिहिलं, पंतप्रधानांच्या ऑफिसला दिलं. अशा प्रकारे लोकांची गैरसमज करून जर अशा प्रकारे विकास न करता कुठेतरी लाली पावडर लावायची, तेवढी शूटिंग करायची, पैसे द्यायचे म्हणे आम्ही एक नंबर. किती वेळा पाणी, किती दिवसात, किती दिवसानंतर पाणी येत आहे सासवडमध्ये? वीर धरणामध्ये एवढं प्रचंड पाणी आहे. जी योजना आहे ती इतक्या जुनी होती, तिला कधीच रिवाईव्ह करायला पाहिजे होती, नवीन योजना करायला पाहिजे होती. 2.5 वर्ष आमदार होते, सरकार महाविकास आघाडीचं होतं, करून घेतली पाहिजे होती त्यांनी, नाही जमलं. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि तो मी निश्चितपणे त्याचा फायदा घेतला आणि सासवड शहरासाठी 143 कोटीची पाणी पुरवठा नवीन योजना मंजूर केली, टेंडर झालं, काम देखील सुरू झालं. तुम्हाला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स, कारण हे बोलायला, खोटे बोलायला एक्सपर्ट आहे, त्यामुळे पुराव्या सकट पेपर आपल्या घरी येतील, दिलेल्या ऑर्डरपासून ते सर्व. जेजुरीला आपण 78 कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी दिले. आतापर्यंत हे काँग्रेसचं सरकार होतं, लोकांना फसवलं, देवालाही फसवले. राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक ठिकाणी विकास आराखडे केले जातात देवस्थानचे. पंढरपूरचा झाला, शिर्डीचा झाला, शेगावचा झाला, गजानन महाराजांचा झाला, अक्कलकोटचा झाला, 200, 400, 500 कोटी सरकारकडून दिले गेले. पण दुर्दैवाने संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणारं खंडोबा देवस्थान, त्याला बाकी एक रुपया कोणी दिला नाही. सेठ, तो आराखडा मी मंजूर केला 2018 साली मी मंत्री असताना. दुर्दैवाने 19ला मी पराजित झालो. तो आराखडा तसाच सोडून ठेवला होता. निदान जो आराखडा केला होता तो आमदारांनी पुढे मार्गी लावून पुढे काहीतरी धडपड कराल का आहे नाही, बोलायची हिंमत नाही. पुन्हा एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले 2022ला. तो आराखडा मी बनवलेला पुन्हा मंत्रिमंडळापर्यंत घेतला. दुसऱ्या मंत्रिमंडळ बैठक 346 कोटी यांनी कधी सांगावं, 50 वर्ष यांच्या हातात सत्ता एकाच कुटुंबाची, घराणेशाही. तुम्ही राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून कधी 10, 20, 50 कोटी आणलेलं मला उदाहरण. मी तर छातीवर हात ठेवून सांगतो की जेवढे पैसे मी पुरंदरमध्ये आणि या दोन्ही जेजुरी आणि सासवड शहरासाठी आणले तेवढे 1947 पासून आज तागायत त्याच्यापेक्षा जास्त पैसे मी दिले. शहर ही गावच्या घरपट्ट्यावर नाही चालत. घरपट्टीतून येऊन येऊन किती इन्कम येणार, तो पगाराला सुद्धा पुरत नाही. नगरपालिकेच्या माध्यमातून पायाभूत सुविधा करण्यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाच्या योजना मांडल्या पाहिजे, त्या आल्या पाहिजे. शेकडो कोटी त्याच्यामधून मिळतो, पण ह्यांना काय वरचा रिकाम आहे काही नाही, काही करता आलं नाही. सासवडमध्ये मी गेल्या वर्षी फिरत होतो त्यावेळेस पाहिलं, साठेनगर असेल, इंदिरानगर असेल, नाईकवाडा असेल, लोक खितपत पडलेली. त्यावेळेस मी बोललो होतो, इंदिरानगरमध्ये मी बोललो होतो की आम्हाला सत्ता द्या आहे. इंदिरानगर जे आहे ते स्लम रिडेव्हलपमेंट म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकासाच्या अंतर्गत विकास करून फुकटमध्ये 300 स्क्वेअर फुटाची घरं, जवळजवळ 25-25, 30-30 लाखाची घरं तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मी फ्री देईन. मी गेलो बाजूला आणि या काँग्रेसच्या लोकांनी काय केलं, आता ते कुठे आहेत म्हणून जाऊ द्या मोठं, पण आहे शेवटी तेच ना. कपडे बदलले म्हणून माणूस थोडी बदलतो, मानसिकता थोडी बदलतो. आणि म्हणून मग तिकडे गेले काही लोक आणि लोकांना सांगितलं, बापू बोलले आहेत ना इंदिरानगर वगैरे तुम्हाला घरं फ्री करून देतो. अरे कसला काय, ही जमीन कोणाची आहे कोणाला माहित नाही, हे घर कोणाचं आहे माहित नाही. आणि मग बापू ती घरं तोडली एकदा की तुम्हाला देतील हाकलून आणि स्वतःच्या बिल्डिंगमध्ये. गाढवांना एवढी सुद्धा अक्कल नाही की SRA ची स्कीम जी असते त्या स्कीममध्ये जो राहतो तोच मालक. अनेक्शर 1 आणि अनेक्शर 2 नावाचा प्रकार असतो. सगळे ॲडिशनल कलेक्टर, जिल्हाधिकारी तिथे येतात, प्रत्येक घराचं मोजमाप घेतात, प्रत्येक घरात राहणारा माणूस त्याचं नाव घेतात, त्याचं रेशन बिल घेतात, त्याचं लाईट बिल घेतात, त्याचं आधार कार्ड घेतात. आणि मग हे सगळे पुरावे घेतल्यानंतर 2011 सालपर्यंत तुमचं मतदार यादीत नाव आहे की नाही ते पाहतात. आणि ह्या 4-5 गोष्टी मिळाल्या की त्या जागेचा आणि त्या घराचा मालक तोच झोपडीत राहणारा होतो. हा कायदा आहे, पण लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला गेला. आणि म्हणून मी आज सांगतो, हे शहर सुधारायचं असेल तर कंप्लीटपणे ड्रेनेज लाईन संपूर्ण करून घे. 67 कोटी मी मंत्री असताना करून दिले होते, 36 कोटी त्या दिवशी मी ट्रान्सफर केले. आज त्याला किती वर्ष झाली? 7-8 वर्ष झाली. 6 वेळा मुदतवाढ दिली त्या कॉन्ट्रॅक्टरला, आजही गटर लाईन नाही. गावातल्या तर सुरुवात सुद्धा केली, पहिले बाहेरची घेतली मला. आणि म्हणून आता विधानसभेमध्ये मी परवा या विषयावर बोललो होतो. आज ते राहिलेलं काम आहे 12 कोटीचं आणि त्याची किंमत झाली 20 कोटी. कुठून कॉन्ट्रॅक्टर आणलाय? त्या कॉन्ट्रॅक्टरला चाव चाव चावून खाल्ल्या, भ्रष्टाचार केला, काम तसंच आहे आणि नरक यातना आपल्याला भोगतोय. आणि म्हणून आमचं सरकार आल्याबरोबर, इथे आमची सत्ता आल्याबरोबर प्रायोरिटीने पहिलं काय काम केलं जाईल तर ते संपूर्ण गावठाण आणि बाहेर प्रायोरिटीवर मोठ्या मोठ्या शहराच्या योजना तुमच्या 2-2 वर्षात होतात, 1-1.5 वर्ष बस झालं. निश्चितपणे आपण ते काम करू. गटर योजना असेल, पाण्याची योजना 1.5 वर्षाच्या आत मी पूर्ण करणार. 1.5 वर्षाच्या आत दररोज पाणी येणार. पैसे उपलब्ध झाले, ठेकेदार झालाय आणि ड्रेनेजचं नाही, स्वच्छ पाणी, ट्रीटमेंट प्लांट आहेत. ही योजना काय याच्याबद्दलचं पत्रक सुद्धा तुमच्या घरापर्यंत पोहोचेल, तुम्हालाही माहीत पडलं पाहिजे. आणि म्हणून मित्रो, पोलीस स्टेशन नवीन बनवायचं आहे. या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे, प्लॅनिंग केलेलं आहे. अख्ख्या तालुक्यातून आणि या गावातल्या सुद्धा मोठ्या प्रमाणात बचत गट आहेत मॅडम. या बचत गटांना एकत्रितपणे व्यवहार व्यापार करण्यासाठी ओपन स्पेस जिथे असेल सासवड नगरपालिकेची त्या ठिकाणी 100-150 गाड्या बांधून महिलांना बचत गटाच्या त्यांचा माल विकण्याची सुविधा ही सासवड आपण करून देऊ, जेजुरीला ते करू. आणि त्याच प्रकारचा प्रकार आपण खाली फुरसुंगी देवाच्या ओळीमध्ये सुद्धा. आज या लाडक्या बहिणींना एकनाथराव शिंदेंनी इथल्या सगळ्या सासवडमधल्या सुद्धा गोरगरिबांना 1500 रुपये मिळते. राज्याच्या तिजोरीवर किती भार येतोय वर्षाला? 46,000 कोटी. मी तुम्हाला सांगतो, हे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर वर्षाला 46,000 कोटी रुपये देण्याचं धाडस लाडक्या बहिणींना कुणाचंही झालं नसतं. आणि म्हणून आता लाडक्या बहिणींनी आपला रोल खूप महत्वाचा आहे. एवढ्या सगळ्या बहिणी इथे बसलेल्या आहेत, भगिनी, या सगळ्यांनी 10-10, 20-20 घरात गेलं तर संपूर्ण सासवड शहर हे निश्चितपणे पिंजून काढलं जाईल. आणि म्हणून ज्यांना 50 वर्षात काही जमलं नाही त्यांना आता एकदा बाजूला ठेवा. मला फक्त 5 वर्ष शिवसेनेला आणि माझ्या सर्व उमेदवारांना काम करण्याची संधी द्या. 5 वर्ष परत तुम्ही कोणाचं नाव घेणार नाही एवढा आमूलाग्र बदल सासवड शहरामध्ये मी करेन.
ही राजधानी आहे, संपूर्ण पुणे आहे, पण एका कुटुंबाला वाटते माझंच सगळं काय. आणि म्हणून घराणेशाही तोडली पाहिजे. सर्वसामान्य घरातली पोरं मी सगळी दिलेली आहेत, सर्वसामान्य घरातली, सर्व जाती धर्माची, या सगळ्यांना भरघोस मताने, रेकॉर्ड ब्रेक अशा मताने निवडून द्या. आणि पुढे आता सभा होतील मोठ्या, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की घराघरातून जा. 50 वर्ष ज्यांना सत्ता दिली त्यांच्याकडून काही झालं नाही. धड पाणी नाही, धड गटर नाही, मुलांना शिक्षणाच्या चांगल्या सुविधा नाही, आरोग्यासाठी काही सुविधा नाही. मी प्रयत्न केले अनेक. हे रोड आता सचिनने सांगितलं, जवळजवळ 12 कोटी रुपये मी रोडसाठी दिले. आणि म्हणून मित्रो, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या, मी परत एकदा सांगतो, त्या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत त्या आपण पुनर्जीवित करू. सासवडचा शहराचा विकास आराखडा वेगळ्या पद्धतीने कसा राबवता येईल आणि सासवड हे सुंदर शहर कसं करता येईल याच्यासाठीचे संपूर्ण प्रयत्न आपले सर्वांचे असतील. पुढे मोठ्या सभा आहेत, त्या सभांमध्ये मी बोलेलच. आज मी गार्डन, आता ते त्या लिहिलंय मी सगळ्या याच्यामध्ये, गार्डन, शहरात गार्डन असायला हवेत. काही गार्डन एक तर नाहीत आहे आणि ज्या आहेत त्या कड्या करून समोर बघा गाडी ते आता मला वाटते खोललं मला वाटतं. हा, आणि गार्डन मेंटेन, हा 2-3 गार्डन्स आपण घेतले आहेत आपण. 1 कोटीची नमो गार्डन योजना सुद्धा आपण घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे जसं तालुक्यामध्ये आमूलाग्र बदल करत दुष्काळी तालुका म्हणून बोलला जाणारा तालुका आज एकदम सबळ झाला आहे. पुरंदर उपसा आहे, तिकडे गुंजवणीचं काम चालू आहे, एअरपोर्ट होत आहे, IT park होत आहे, पूर्ण आमूलाग्र बदल. उद्या ही निवडणूक शेवटची निवडणूक, मी तुम्हाला सांगतो, शेवटची नगरपालिका म्हणून निवडणूक. पुढच्या वर्षीची निवडणूक फुरसुंगी, देवाची होळी, सासवड, जेजुरी एअरपोर्ट 5 वर्षाच्या आत मी तुम्हाला सांगतो शब्द, विमान उडणार म्हणजे उडणार, एअरपोर्ट सुरू होणार म्हणजे होणार. आणि मग त्याच्याबरोबरीने ही पुणे आणि नवीन पुणे आपली देखील ही महानगरपालिका होईल. एक प्रचंड प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचा विकास, सार्वत्रिक विकास संपूर्ण पुरंदरमध्ये होईल आणि त्याच्यातून आमच्या सर्व मंडळींना त्याचा सगळ्या तरुणांना फायदा होईल.
मला आता चिठ्ठी आली होती, उमाजी नायकांचा पुतळा आणि स्मारक करणं गरजेचं आहे. होय, त्याच्यासाठी 10 एकर जमीन दिव्याला अलॉटमेंट केलेली आहे आणि तिथे शासकीय, कारण ती दिव्याची जमीन प्रायव्हेट देता येत नव्हती, म्हणून शासकीय पद्धतीने हे उमाजी नायकांचं स्मारक 10 एकरमध्ये तिथे होत आहे, अभ्यासिका होत आहे, सगळं होत आहे. आणि त्याचा संपूर्ण प्रयत्न मी स्वतः मोठ्या प्रमाणात आमचे नाना असतील, नाना शितोळे या सर्वांच्या माध्यमातून आपण केला आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना त्यांना स्वाभिमानाने जगता यावं, त्यांना स्वाभिमानाने इथे संचार करता यावं, त्यांना स्वाभिमानाने अशा प्रकारची संपूर्ण व्यवस्था ही केली जाईल. मग अशी बोलता बोलता कोणी सांगितलं, ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला एक मत देण्याचा अधिकार दिला. धीरूभाई अंबानीला सुद्धा एक मत, मुकेश अंबानी सुद्धा एकच मत करू शकतो आणि झोपडीत राहणारी माझी एखादी भगिनी असेल तिला सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार. आणि म्हणून कोणत्याही प्रकारचा दबाव, मी बसलाय नाही ते, कसलाही दबाव कुणाचा कुणी करू नये दबाव. खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका उद्या जनतेला ज्यांना मत द्यायचंय त्यांना देऊ. कुठेही दबाव वगैरे करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं व्यवस्था केली जाईल, एवढंच मी आपल्याला आजच्या दिवशी संकेत देतो. धनुष्यबाण हे आता प्रसिद्ध, म्हणजे रामाचा धनुष्यबाण, शिवसेनेचं धनुष्यबाण, एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण, सचिन भोगळ्यांचं धनुष्यबाण, सगळ्यांचं धनुष्यबाण, विजय बापूंचं सुद्धा धनुष्यबाण. आणि म्हणून सगळीकडे जरा प्रचार करताना खीच घेता असं बोललं पाहिजे. हा, परत एकदा मी बोलतो, खीच घेता. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
विनंती मी आदरणीय विजय बापूंना करतो. या ठिकाणी ग्रामदैवत भैरवनाथांच्या साक्षीनं या सर्वच उमेदवारांचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे आणि मला खात्री आहे की आपल्या गावाचं ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथ नाथसाहेब आपल्या सर्वच उमेदवारांना आशीर्वाद देऊन विजयाचा गुलाल कपाळी लावतील अशी आम्हा तमाम सासवडकरांना याची खात्री आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सुरेशराव भोंगळे तथा प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार सौभाग्यवती माधुरीताई तेजस राऊत, शुभम अनिल बापू जगताप, प्रभाग 2 चे उमेदवार सौभाग्यवती ज्योतिताई चंद्रकांत गिरवे.